विश्वजित कदम यांनी जे सांगितलं की पैसा पुरवला म्हणून, असं नाहीये. पैसा त्यांना तुमचा इंटेंट काय महत्वाचा आहे मला माहितीच नाही. एखादी संस्था गोंडस नावाने चाललेली आहे आणि म्हणून ते माझ्याकडे आले, मला नाटक करायचं म्हणून माझ्याकडनं पैसा घेतला, याच्यावर माझ्यावर कारवाई होत नाही. पण मला हे माहिती आहे की ही संस्था देशविघातक कार्य करणार आहे आणि तरी देखील जर मी त्याला पैसा दिला असा पुरावा असेल तर माझ्यावर याच्या अंतर्गत कारवाई होईल. सहज कोणी कोणाला पैसे दिले म्हणून या ठिकाणी कारवाई होणार नाही, हे देखील मला निश्चितपणे लक्षात आणून द्यायचं आहे. आणि म्हणून सोशल मीडियाचा विषय आला. आता आपल्याला ही कल्पना आहे की आजही I T act प्रमाणे एखादी फेक न्यूज तुम्ही फॉरवर्ड केली तर ती न्यूज ओरिजिनेट करणाराही दोषी आहे आणि प्रत्येक व्यक्ती जो फॉरवर्ड करेल तोही दोषी आहे. आता याच्यामध्ये तुम्ही जो मुद्दा या ठिकाणी मांडला मगाशी, असं जर कोणी केलं तर त्याला हा कायदा लागणार नाही, त्याला I T act लागेल. पण एखादी संघटना सातत्याने इंटरनेटचा उपयोग करून भारत विरोधी सरकार म्हणजे जी काही राज्यघटना आहे त्याच्या विरोधी अजेंडा चालवत असेल, याच्या विरुद्ध बंड पुकारा, शस्त्र हातामध्ये घ्या, हे उलथवून टाका, अशा प्रकारचा प्रपोगेंडा करत असेल आणि संवैधानिक संस्थांच्या विरुद्ध लोकांना बंड पुकारायला सांगत असेल तर अशा संघटनेवर कारवाई होईल. अशा संघटनेवर जेव्हा कारवाई होईल आणि ती बॅन होईल त्यावेळी अशा पद्धतीनं त्यांच्यावर कारवाई होईल. मग अशी रोहित पवार असं म्हणाले, खरं म्हणजे आपण असं लक्षात घ्या की याच्यामध्ये आपण साधारणपणे ज्यावेळी हे मंडळ ज्या मंडळापुढे जायचं आहे ते नेमू, त्यावेळी पहिले आपण माननीय उच्च न्यायालयाला पत्र लिहिणार की आम्हाला सिटिंग जज द्या, आणि त्यांनी जर तो दिला नाही तर त्यांच्याकडनं आपण रिटायर्ड जजेसचे नावं घेतो आणि त्यातनं आपण अपॉइंट करतो. त्याच्यामुळे हा काही मुख्यमंत्र्याला वाटला म्हणून अपॉइंट केला असं नाहीये. म्हणून त्याच्यामध्ये कुठे विरोधी पक्षनेता किंवा मुख्यमंत्री कोणीच अपॉइंटमेंटमध्ये नाही आहे याच्या. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हे जे काही हायकोर्टचे जज आहेत, जे डिस्ट्रिक्ट कोर्टाचे जज आहेत, या सगळ्यांना उद्याला स्क्रुटिनीला समोर जायचं आहे ना. तीस दिवसामध्ये हायकोर्टामध्ये त्याच्या विरुद्ध प्रतिवेदन करण्याची आपण मुभा दिलेली आहे. आज जर यांनी चुकीचा निर्णय दिला तर तीस दिवसांनी त्यांची त्या ठिकाणी मयत त्यांच्यावर शिक्षा देखील पास होऊ शकतात, सुधारणेमध्ये असला असेल. म्हणजे याचा अर्थ जे जे चांगलं सांगितलं ते ऐकलं की नाही.
इंटेन्शन बघा आमचं, आम्हाला काही कुठं लादायचं नाहीये. म्हणून मला पुन्हा एकदा लक्षात आणून द्यायचं आहे की कुठलंही आंदोलन करण्याचा अधिकार, सरकारच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार, सरकारच्या विरुद्ध एखाद्या कायद्याच्या विरुद्ध बोलण्याचा अधिकार, कुठल्याही अधिकारावर याच्यामुळे घाला आलेला नाही. पण जे लोक संघटितदृष्ट्या राज्यघटनेने स्थापित केलेल्या व्यवस्थेला या ठिकाणी नकारतायत आणि तशा प्रकारची नकारात्मकता ही लोकांमध्ये तयार करतायत, अशा संघटनांना बॅन करण्याकरता आपल्याकडे कुठलाही कायदा नसल्यामुळे हा कायदा आणलेला आहे. मी या सभागृहाला आश्वस्त करतो की या कायद्याचा कुठलाही गैरवापर या ठिकाणी आम्ही होऊ देणार नाही, तो होणार नाही, या सभागृहाला आश्वस्त करतो. आणि त्यांनी आणि नाना भाऊंनी जी व्यथा, खरं म्हणजे नक्षलवादी जो काही ग्रस्त भाग आहे त्या भागातली जी काही व्यथा ही मांडलेली आहे, निश्चितपणे ती गंभीरच आहे, म्हणून त्यांचे देखील मी आभार मानतो. आणि आपण या सभागृहाने हे जे काही बिल आहे हे एकमताने मान्य करावं अशा प्रकारची विनंती करतो.